महत्वाची बातमी आहे, कर्जत जामखेड मधून Rohit Pawar.
Rohit Pawar जे आहेत ते पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळते. सुरुवातीला आपण पाहिलं तर पोस्टर मतं असतील, पहिली फेरी असेल, दुसऱ्या फेरी अगदी जे आहे ते राम शिंदे जे आहे ते भाजपचे उमेदवार पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळत होते, परंतु आता Rohit Pawar जे आहे ते कर्जत जामखेडमधून पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळते. इकडे काँग्रेससाठी मोठी धक्कादायक बातमी म्हणजे लातूर शहरमध्ये अमित देशमुख जे आहे ते पिछाडीवरती आहेत. अर्चना पाटील चाकूरकर दहा हजार मतांनी जे आहे ते आघाडी घेताना पाहायला मिळते. अमित देशमुखांसाठी धक्कादायक बातमी म्हणता येईल. Rohit Pawar जे आहे ते कर्जत जामखेडमधून कुठेतरी पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमध्ये देशमुख बंधू जे आहेत म्हणजे अमित देशमुख आणि लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख दोघेही पिछाडीवरती असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेससाठी अर्थातच मोठी धक्कादायक बातमी जी आहे ती म्हणता येईल.
उत्तर महाराष्ट्र नाशिकची अपडेट आलेली आहे. येवल्यामधून छगन भुजबळ जे आहेत शेहेचाळीस मतांची फक्त आघाडी आहे. नांदगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे असलेले सुहास कांदे जे आहेत ते चौदा हजार मतांनी पुढे आहे. तुम्हाला आठवत असेल निवडणुकीच्या दिवशी ज्या पद्धतीने सुहास कांदे आणि अपक्ष उमेदवार असलेले समीर भुजबळ यांच्यात शब्दशः राडा झालेला बघायला मिळाला, मर्डर पर्यंत धमक्या दिल्या. ते सुहास कांदे जे आहेत ते चौदा हजार मतांनी आता पुढे आहेत. तिकडे पश्चिम विधानसभामध्ये भाजपच्या सीमा हिरे ज्या आहेत त्या आघाडीवरती आहेत. पाच हजार सहाशे साठ मतांनी सीमा हिरे ज्या आहेत त्या आघाडीवरती आहेत. सगळ्यात शेवटी जे तिकीट जाहीर केले त्यामध्ये सीमा हिरेंचा नंबर लागतो.